आणि आता बातमी आहे दिलीप माने यांच्या संदर्भात. वादग्रस्त दिलीप माने यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. दिलीप माने यांच्या विरुद्ध बलात्काराची फिर्यादही नोंदवली गेलेली आहे आणि त्यामुळे आता राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगू लागली आहे.
मला प्रवेश दिला आदरणीय अध्यक्ष साहेबांनी, की त्यांचाही आभार मानतो. आणि आपण आजपासून आदरणीय प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पटोले साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी काम करायचं. आपली जी सोलापूरची लोकसभांची जागा आहे, आमच्या सहकारी प्रणिती शिंदे यांना आम्ही सगळ्यांनी मोठ्या लीडने निवडून देऊ एवढं आम्ही गॅरंटी देतो.
आज देशामध्ये जी तानाशाहीची जी सरकार आहे, नरेंद्र मोदीचं भाजप रूपी जे सरकार आहे, या सरकारचं नायनाट करणं आणि या देशाची लोकशाही आणि संविधान वाचवणं हा संकल्प घेऊन.